सर्वांना नमस्कार. उद्यापासून आपल्या शहरात मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा होणार आहे. त्याकरिता सर्व मंडळांसाठी विविध प्रकारची परवानग्या जलद गतीने भेटावी म्हणून आपण एक खिडकी योजना चालू केलेली आहे आणि प्रत्येक वॉर्डात आपली यंत्रणा त्याकरिता सज्ज आहेत. विसर्जनाकरिता कल्याणमध्ये 65 ठिकाणी आणि डोंबिवलीमध्ये 62 ठिकाणी आपण विसर्जनाची चे नियोजन केलेलं आहे. त्याकरिता नैसर्गिक ठिकाणी आपण मंडप, विद्युत, CCTV या सर्व ची व्यवस्था केलेली आहे. पण कोर्टाचे आणि शासनाचे निर्देशाप्रमाणे कृत्रिम तलावाचंही आपण नियोजन केलेलं आहे. माझं आव्हान सर्व नागरिकांना राहील की 6 फुटापेक्षा कमी असलेली उंचीची सर्व मूर्ती आपण कृत्रिम तलावातच महानगरपालिकाच्या वतीने जे तयार केलेले आहेत तिथेच आपण विसर्जन करावा आणि महानगरपालिकेला सहकार्य करावा. धन्यवाद.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.